नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशांत लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 4 दिवस चालणार मोहरणा महोत्सव तथा ग्रामपंचायत अमृत महोत्सव उद्या शनिवार ते मंगळवारपर्यंत भरगच्च कार्यक्रमाची मेजवानी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले करणार मोहरणा महोत्सवाचे उद्घाटन. लाखांदूर तालुक्यातील मोहरणा ग्रामपंचायतीला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत मोहरणाच्या वतीनं ग्रामपंचायत अमृत महोत्सव व मोहरणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून उद्या शनिवार दिनांक 16 डिसेंबर ते 19 डिसेंबर असे 4 दिवस चालणाऱ्या मोहरणा महोत्सवात भरगच्च कार्यक्रमाची मेजवानी मिळणार असून या नाविन्यपूर्ण मोहरणा महोत्सवाचे उद्घाटन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर वैनगंगा नदीच्या किनाऱ्यावर मोहरणा गाव वसलेले आहे. लाखांदूर तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक जीवनात प्रभावी भूमिका पार पडणारे गाव म्हणून मोहरणा गाव प्रसिद्ध आहे. मोहरणा गाव हे मच्छीमारी केंद्र म्हणून प्रसिद्ध असून काही वर्षापूर्वी हे शंकरपटासाठीही प्रसिद्ध होते. अशी या मोहरणा गावाची ओळख आहे. यावर्षी या गावात मोहरणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गावात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि शेतीविषयक कार्यक्रम, उपक्रम होत राहिले पाहिजेत, ही काळाची गरज आहे. याशिवाय शेतकऱ्यांना व शाळा महाविद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थी युवकांना प्रगतीची दिशा मिळणार नाही. या अनुषंगाने ग्रामपंचायत मोहरणाच्या वतीने अमृत महोत्सव व मोहरणा महोत्सवाचे दिनांक 16 ते 19 डिसेंबर 2023 दरम्यान आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 16 डिसेंबर शनिवारला दुपारी 3 वाजता उद्घाटन करण्यात येणार असून उद्घाटक नानाभाऊ पटोले, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटी, सह उद्घाटक खासदार सुनील भाऊ मेंढे, तर अध्यक्ष म्हणून आमदार अभिजित वंजारी, उपाध्यक्ष मोहन पंचभाई, अध्यक्ष भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडेल. रात्र 9 वाजता राष्ट्रीय कीर्तनकार डॉक्टर श्रद्धाश्री ठाकरे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक 17 डिसेंबरला दुपारी 12 वाजता कृषीविषयक मार्गदर्शन, विषय शेती आणि आजचा युवक या विषयावर परिसंवाद असून उद्घाटक माननीय सत्यजित गुजर, नॅशनल ग्रोवर शुगर कारखाना लाखांदूर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात होईल. रात्र 9 वाजता सप्तखंजेरी वादक तुषार सूर्यवंशी, राष्ट्रीय कीर्तनकार नागपूर यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023ला सकाळी 9 वाजता भव्य आरोग्य शिबिर, आरोग्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून दुपारी 2 वाजता विद्यार्थी पालक मेळावा, रात्र 9 वाजता कामाक्षी म्युझिकल ग्रुप सादर करते सूरजकुमार रखडधाम कुही यांच्या संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर मंगळवार दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजता महिला मेळावा, दुपारी 3 वाजता सत्कार सोहळा असून यात सत्कार मूर्ती दादाजी राऊत, माजी पोलीस पाटील, महादेवजी शंभरकर, छबीलाल बोरकर, संघरत्न अंकुश मेश्राम, प्राथमिक शिक्षक कुणाल राऊत, महाराष्ट्र सुरक्षा बल फोर्स यांचा सत्कार करण्यात येईल.
4 दिवस होत असलेल्या ग्रामपंचायत अमृत महोत्सव व मोहरणा महोत्सवात निमित्ताने सर्व कार्यक्रमांना जनतेने उपस्थित राहावे असे निलेश बोरकर सरपंच, नरेश राऊत उपसरपंच, सदस्य सुरेखा बगमारे, अर्चना मेश्राम, जयश्री वाघधरे, अर्चना रामटेके, अर्चना राऊत, मिलिंद रामटेके, बबलू राऊत, अमरशाह माटे यांनी आवाहन केले आहे.